नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, आपण सर्वच स्वामी भक्त आहोत आणि सर्वच स्वामी भक्त ही स्वामी महाराजांची सेवा नेहमीच करत असतात. असंख्य वेळा आपण गुरुचरित्र वाचतो, बऱ्याच वेळा आपण सारामृत पारायण करतो, बऱ्याच वेळा आपण तारक मंत्राचं अनुष्ठान करतो. तर प्रत्येक स्वामी भक्त हा नित्य नियमाने स्वामी सेवा ही नक्कीच करत असतो. आणि जो भक्त या सर्वच गोष्टींची एकत्रित सांगड घालतो तो भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना अत्यंत प्रिय असतो. असाच एक स्वामी भक्त ज्याची कित्येक पारायण झाली, कित्येक वेळा त्याने सारामृत वाचले. वयाच्या सातव्या वर्षापासून ज्यांनी स्वामी सेवेचा ध्यास घेतला, ज्यांनी स्वामी सेवा करत असताना एकही दिवसांचा कधी खंड पडू दिला नाही, अशा एका स्वामी भक्तांच्या घरी गुरुचरित्र पारायणात घडलेली एक थरारक घटना, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारी ही अघटित लीला आज मी प्रत्येक स्वामी भक्ताला कळकळीने सांगेल की स्वामी सेवा करत असाल, स्वामींवरती विश्वास असेल तर आपला आजचा हा अनुभव न रडता नक्की ऐका. आणि जे कोणी नवीन स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे विठ्ठलवाडी येथील स्वामी भक्त श्री नित्यानंद वाघुटे या दादांचा. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. या वाक्याची प्रचिती आणणारा माझ्या आयुष्यातील हा अघटित अनुभव. मी श्री नित्यानंद गेली अनेक वर्ष वयाच्या सातव्या वर्षापासून मी परमार्थात आहे. स्वामी सेवेचं मला लहानपणापासून प्रचंड वेड आहे. याच सेवेने माझ्या आयुष्यात घडवलेली ही अघटित लीला मी आज सर्वच स्वामी भक्तांना या अनुभवातून सांगत आहे. माझ्या घरी मी आणि माझी सौ आम्ही दोघेच असायचो. मला दोन मुले आणि दोन मुली. दोनही मुलींची लग्ने झाली आणि त्यांच्या त्यांच्या घरी त्या दोघीही सुखाने संसार करू लागल्या. तीन नंबरचा मुलगा हा बँगलोरला कामाला, तर सर्वात लहान मुलगा हा कॅनडाला असायचा. चारही मुलं घराच्या बाहेर असल्यामुळे घरी मी आणि माझी सौ असे आम्ही दोघेच असायचो. आमचा संपूर्ण दिवस हा स्वामी सेवा करण्यात, स्वामीचे स्तोत्र मंत्र पारायण करण्यात जायचा. दिवसातून एकदा तरी आमच्या अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या स्वामी मठात आम्ही जायचो आणि बराच वेळ स्वामींसोबतच आम्ही घालवायचो. आमचे सुख दुःख सगळं काही आम्ही तिथे जाऊन स्वामींना सांगायचो. आमच्या या सेवेला तब्बल पंचवीस वर्ष झाली. या वर्षात स्वामींनी आमच्याकडून शक्य तितकी स्वामी सेवा घडवून घेतली. खरं तर आमच्या जीवनात जे सुख होतं, जो आनंद होता तो फक्त स्वामी कृपेने. स्वामी कृपेने आम्हाला कशाचीच कमतरता नव्हती. मुलांचा संसार सुखाचा होता, मुलं व्यवस्थित कमावत होती आणि आता आमचाही सांभाळ ती व्यवस्थित करत होती. सर्व चांगलं सुरू असताना एके दिवशी मात्र आमच्या याच सुखाला नजर लागली. एके दिवशी माझ्या पत्नीला स्वामींचे स्वप्न पडले, ज्या स्वप्नात स्वामी तिला गुरुचरित्र पारायणाचे आदेश देत होते. स्वामींनी स्वप्नात सांगितलं म्हटल्यावर ती खूप खुश झाली. अगदी दुसऱ्याच दिवशी छान पारायणाची मांडणी करून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. पहिले दोन दिवस हे अत्यंत उत्तम गेले. खरं तर नेहमीच पारायणाची सवय असल्यामुळे विशेष असं काही नव्हतंच. मग पारायण सुरू झाले. तीन दिवस पूर्ण झाल्यानंतर चौथा दिवस आला आणि त्या दिवशी गुरुवार होता. पण त्या दिवशी माझ्या पत्नीची तब्येत ही नीट नव्हती. पहाटे उठून अगदी सर्व आवरून पारायण करणारी माझी पत्नी त्या दिवशी बराचसा वेळ उलटून गेला तरी बेडवरच होती. मी तिला उठवण्यासाठी गेलो, मात्र तिला उठण्याची हिंमत नव्हती. तरीही तिने उठून अंघोळ केली आणि ती पारायणाला बसली. तेच तिला जोराने थंडी भरून आली. मी तिला जवळ जाऊन पाहिले तर तिच्या अंगात ताप होता. तिला बसणं देखील कठीण होतं. मी तिला आराम करण्याचा सल्ला दिला, मात्र ती ऐकत नव्हती. शेवटी तिने त्या दिवसाचं पारायण हे पूर्ण केलं. काही वेळात तिला जरा जास्तच त्रास जाणवू लागला. तिच्या छातीत दुखू लागलं. जोरजोराने हृदय असणाऱ्या बाजूत तिला कळा येऊ लागल्या. आधी ॲसिडिटी वाटलं म्हणून मी तिला गोळीही दिली. मात्र काही वेळात त्रास वाढला आणि अगदी माझ्या डोळ्यांसमोर होत्याचं नव्हतं झालं. पूर्ण शरीर थंड पडलं. सुरू असणारा श्वास एका सेकंदात थांबला. मी तिला उठवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती शांत होती. मी स्वामी जप करत होतो, पण काहीच होत नव्हतं. मात्र माझ्या रडण्याचा आवाज ऐकून शेजारी राहणारी लोक जमा झाली आणि त्या दिवशी माझ्या पत्नीला सर्वांनी मृत घोषित केली. मला ते स्वप्न वाटत होतं, पण ते सत्य होतं. मला अक्षरशः काहीच सुचेनासे झाले. तिकडे लोकांनी चिता रचण्याची तयारी सुरू केली, पण अजूनही माझ्या मनाची तयारी होत नव्हती. त्या दिवशी पहिल्यांदा इतक्या वर्षात माझ्या मनात स्वामींबद्दल अविश्वास आला. इतकी सेवा करूनही स्वामींनी आपल्याला फसवलं याची फक्त संकल्पना माझ्या मनात आणि माझ्या डोक्यात होती. मी स्वामींना म्हणत होतो, माझी पत्नी पारायण करत होती, स्वामी तुमच्या दृष्टांताने ती तुमची सेवा करत होती. तिला जमत नव्हते, मात्र तरीही तिने पारायण केले, पण तुम्ही आमचा घात केला स्वामी, तुम्ही आमचा घात केला असं म्हणून मी स्वामींची मूर्ती उचलून त्या रचलेल्या चितेजवळ नेली. सगळी लोकं मला समजावत होती, पण मी चिडलो होतो, संतापलो होतो. ती मूर्ती मी माझ्या पत्नीच्या चितेजवळ ठेवली, कारण पत्नीच्या चितेसोबत ती मूर्ती देखील मला जाळायची होती. मात्र ती मूर्ती जशी मी माझ्या पत्नीच्या बाजूला ठेवली तसा माझ्या पत्नीचा डावा पाय हा हलल्यासारखा वाटला. सगळ्यांना खरं तर आश्चर्याचा धक्का वाटला. पन्नास लोकं होती आणि समोर माझ्या पत्नीची चिता होती. ती पन्नास लोकं हा चमत्कार पाहत होती. हे कसं शक्य आहे कुणालाच काही कळत नव्हते, पण ही घटना सत्य होती. मग अर्जंट डॉक्टरांनाही बोलवलं. त्यांनी माझ्या पत्नीला हॉस्पिटलमध्ये नेण्याचा सल्ला दिला आणि त्यांनी देखील त्या पन्नास लोकांसमोर हे फक्त मिरॅकल आहे असेही सांगितले. कारण जिथे श्वास थांबला तिथे तोच श्वास पुन्हा सुरू झाला. जिथे सगळं थांबलं आणि संपल्यासारखं झालं होतं तिथे पुन्हा एकदा नव्याने सर्व सुरू झाले होते. डॉक्टर म्हणाले, ही घटना अद्भुत आहे. ही घटना फक्त मिरॅकल आहे. हा चमत्कार घडला आहे. जसं त्यांनी सांगितलं तसं आम्ही माझ्या पत्नीला इमर्जन्सी मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेलं.
एक महिन्यानंतर माझ्या पत्नीला घरी सोडण्यात आलं. खरं तर एक महिन्यानंतर आम्ही घरी आलो. मी फक्त त्या दिवसापासून स्वामींची माफी मागत आहे, कारण पहिल्यांदा स्वामींवरती अविश्वास दाखवला. खरं तर ती वेळ होती, तो काळ होता, माझ्या पत्नीवर सर्व काही अवतरलं होतं. असं म्हणतात की यम येतो, तो यम आला होता आणि माझ्या पत्नीला तो घेऊन जात होता. मात्र त्या आधीच स्वामींनी माझ्या पत्नीला दृष्टांत दिले. गुरुचरित्र पारायण जे सर्वश्रेष्ठ पारायण आहे ते पारायण करण्याचे आदेश दिले. या पारायणात आलेले यम स्वामी महाराजांनी परतून लावले. ही घटना, तो अनुभव, ती प्रचिती आणि ती स्वामी लीला, फक्त याच गोष्टी मला त्या दिवसानंतर माझ्या डोळ्यांसमोर येऊ लागल्या. आणि तेव्हा मला कळून चुकलं, हम गया नहीं जिंदा है हे वाक्य स्वामी का म्हणतात. आम्ही केलेल्या सेवेचं फळ त्यांनी दिलं. माझ्या पत्नीला त्यांनी पुनर्जन्म दिला. दादा म्हणतात, भक्तांनो, खरंच स्वामी आहेत, स्वामीच आहेत. स्वामींवरती विश्वास ठेवा आणि मनापासून स्वामी सेवा करा. स्वामी कुठल्या क्षणी मदतीसाठी येतील हे सांगूही शकत नाही. मी स्वामींवरती अविश्वास दाखवला ही माझी सर्वात मोठी चुकी होती, पण अशी चुकी तुम्ही कधीच करू नका. तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींवरती विश्वास ठेवून मनापासून स्वामींची सेवा करा. कारण जेव्हा कुणीच नसतं, काहीच नसतं, तेव्हा फक्त एकच असतात, ते म्हणजे आपले स्वामी असतात. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला? खरंच अनुभव ऐकत असताना कोण कोण आज रडला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असे छान अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय तुमचेही काही असे अनुभव असतील तर ते नक्की शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.